अरे अरुण गायकवाडचं करायचं का?
चला रे चला.
अरे डोकावर पाय.
हो हो, नितीन भाऊ, नितीन भाऊ, नितीन भाऊ.
अरुण गायकवाडचं करायचं काय?
ए आकाश, आकाश, आकाश.
संरक्षण काढा, संरक्षण काढायचं ते. संरक्षण काढा पहिलं. आमचं आमच्या बोलतोय.
बापू.
अरे
साई व्हॅनी नावाने जे हे आहे गायकवाड परिवाराचं जे शॉप आमच्या इथं चालतं, त्यांनी काल साईबाबांबद्दल जे विधान केले त्याला आमचं कुठल्या प्रकारचं समर्थन नाही आणि आमची भूमिका ही गावकऱ्यांबरोबर आहे. तरी गावकऱ्यांनी मला जे सांगितलंय की त्यांचं दुकान आपल्याला ठेवायचं नाही, तर मी तुमच्या सगळ्यांसमोर गावकऱ्यांना सगळ्यांना आश्वस्त करतो तर ते दुकान आम्ही 24 तासाच्या आत ते खाली करून घेऊ. तर असं मी त्याला काल रात्री सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आज त्याचा फॉलोअप घेऊन आज ते कुठल्या कारणामुळे इथं आलेच नाही, तर ठीक आहे, तर त्यांना आज आपण परत मी परत त्याचा फॉलोअप घेऊन त्यांना दुकान खाली करून घ्यायला लावतो. धन्यवाद.
चला घरी बोलवा. येऊ का, येऊ का, येऊ का? बापूचा, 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 आमच्या वतीने बापूचा.
घ्या कट तुम्ही इकडे या बरं. किरण, किरण बाजूला तू.
नाही नाही ना असं.
बोलू नका तो का.
अहो ते पिरियड जाऊ द्या.
जय साईनाथ. आज शिर्डी ग्रामस्थ व सगळे भक्त एकत्र येऊन जे अरुण गायकवाडनी काल जे अपशब्द वापरले बाबांच्या बद्दल, ह्याच्यावर सगळ्या ग्रामस्थांनी याच्यावर विरुद्ध करून आज एकजूट झाले. याच्यात मी सर्वात आनंदी आहे की एकजूट होणारे काहीतरी सापडले काही कारणास्तव, ज्याच्यामुळं बाबांचं नाव बदनाम होत होतं. हे माणसांमुळं नाव बदनाम होतं बाबांचं, हे कारण आहे बाबांचं नाव बदनाम व्हायला. आपण लोक बाहेरचे बोलतात, हे करतात, त्यांच्यावर संस्थान केसेस करते, सगळं मान्य आहे आपल्याला, परंतु हे असे लोक बाबांच्या नावावर पैसे लुबाडतात, ज्याच्यामुळं भक्त आल्यावर पहिले अरुण गायकवाडला विचारतात, मग साईबाबांकडे जातात, जी गरजेचं नाही. हे मी पण पाहतोय. मी आज लहानपणीपासून शिर्डीत वाढलेलो आहे, माझा जन्म गेलेला आहे शिर्डीत, माझ्या वडिलांचा जन्म शिर्डीतला आहे. मी सर्व साई भक्तांना एकच
बोला.
आणि अरुण गायकवाड यांनी जे विधान केलेलं आहे, काय नेमकं शिर्डीकरांच्या भावना आहे आणि काय निर्णय झाला?
असे अरुण गायकवाड ही मुळातच साईबाबांनी लक्ष्मीबाई शिंदेंना जे काही 9 नाणे दिले ते 9 नाणे खरे खोटे, कारण शिंदे पर्यटक 9 नाणे आहेत आणि ते 9 नाणे आमच्याकडे आहे असं सांगून अरुण गायकवाड त्याचा त्यांनी बाजार मानला, त्याच्यावर व्यवसाय करतात. साईबाबांचे जे काही भक्त, लाखो भक्त आहेत, त्या भक्तांकडे जाऊन त्याचा बाबांचे नाणे आम्हाला दिलेले आहेत असं सांगतात. त्याचा खोटा व्यवसाय, लोकांना फसवून व्यवसाय करतायत, भक्तांना फसवून हा व्यवसाय करतायत. आणि असं असताना चुकीचा व्यवसाय करत असताना त्यांनी बाबांच्या बद्दल अपशब्द वापरले, वादग्रस्त वक्तव्य केलं, त्याचा निषेध आज संपूर्ण शिर्डीकर या ठिकाणी केलेला आहे. आणि असे जे काही लोक आहेत, विकृत लोक आहेत, मुळातच स्वतःचं काहीच नाही, कामधंदा नाही, केवळ बाबांच्या नावावर पैसा कमवायचा आणि खोटं ट्रस्ट करून त्याच्या माध्यमातून काहीतरी आम्ही समाजसेवेचं काम करून पैसे कमवायचे. आणि असे लोक, विकृत लोक जर बाबांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य करत असेल तर आमच्या शिर्डीकरांच्या वतीने, पूर्ण साई भक्तांच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो. अशा लोकांनी शिर्डीत राहू नये असं सर्व ग्रामस्थांचं मत आहे. मुळातच भक्तांची फसवणूक करतात तर यांना शिर्डीमध्ये राहण्याचा अधिकार नाही.
9 नाणी दिली होती, 22 नाणी झालेली आहेत, मंदिरातही 9 नाणी आहेत, अजून एका ठिकाणी 4 नाणी आहेत. तर मग हे नाणी आता कोणते खरे समजायचे?
असं आहे की शिंदे परिवार लक्ष्मीबाई शिंदेंना 9 नाणे दिलेले आहेत.
बोलून घ्या. बोला.
थोडं खाली घ्या ना.
काल शिर्डीमध्ये
बोला बोला बोला.
साईबाबांच्या संदर्भात अरुण गायकवाड यांनी काही चुकीचं विधान केलं.
त्याच्या निषेधार्थ म्हणून शिर्डीमध्ये मारुती मंदिर येथे शिर्डीची ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये असं ठरलं, त्याचा नऊ नाणे आहे, त्याच्याकडचे नऊ नाणे हे चुकीचे नऊ नाणे आहे. मुळात ते नऊ नाणे ते शिंदे कुटुंबाकडे आहे, पण त्यांनी तो काल उपस्थित केलेला प्रश्न तो पूर्णपणे निराधार आहे. आम्ही साईबाबा संस्थानला मागणी करणार आहोत, त्याचप्रमाणे चॅरिटी कमिशनर यांच्याकडे मागणी करणार आहोत. तर त्याची नाणे ती चुकीचं आहे. शिर्डीमध्ये येऊन जे जुने जाणते लोक आहे, साईबाबांच्या काळामध्ये ज्यांनी काम केलं त्यांच्या कुटुंबातले काही लोक आहे, त्यांची जर सलगपणे चौकशी केली तर हे नऊ नाणे शिंदे कुटुंबाकडे आहे, यांच्याकडे कुठल्या प्रकारचे नाणे नव्हते. हे नाणे एकदम चुकीचं आहे आणि ह्या नाण्यावर अरुण गायकवाडांनी त्याचं पूर्ण कुटुंब व्यवसाय करतं, साईबाबांची फसवणूक करतं आणि त्या फसवणुकीला आळा करण्यासाठी आम्ही संपूर्ण शिर्डीकर एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा निषेध म्हणून त्याला शिर्डीमध्ये कुठल्या प्रकारच्या गाळा भेटणार नाही व्यवसायासाठी, त्याचप्रमाणे शिर्डीमध्ये राहण्यासाठी कुठल्या प्रकारची जागा भेटणार नाही असं या निमित्ताने शिर्डीकरांना आवाहन करतो. जर कोणी शिर्डीकरांनी त्याला राहण्यासाठी घर दिलं किंवा व्यवसायासाठी गाळा गेला तर त्याच्या गाळ्यावर किंवा त्याच्या राहण्याच्या घरावर पूर्णपणे शिर्डीकर जाऊन ते बंद करतील, सील करतील, एवढं या निमित्ताने सांगतो.